नमस्कार बाळांनो. प्रामाणिक लाकूडतोड्याची अनोखी गोष्ट. नाव सोनं, चांदी आणि हिरवळीची कुऱ्हाड. एकदा एका गरीब पण प्रामाणिक लाकूडतोड्या जंगलात झाडे तोडत होता. त्याच्याकडे एकच जुनीशी लाकडी कुऱ्हाड होती. तो रोज जंगलात जाऊन मेहनत करून झाडांची लाकडं तोडायचा आणि गावात विकायचा. एका दिवसाची गोष्ट. तो नदीकाठी एका मोठ्या झाडावर कुऱ्हाड चालवत होता. तेवढ्यात त्याची कुऱ्हाड त्याच्या हातातून निसटून नदीत पडली. नदी खोल होती. लाकूडतोड्या खूपच दुःखी झाला आणि बसून रडू लागला. तेवढ्यात नदीच्या पाण्यातून एक जलपरी वर आली. तिने विचारलं, लाकूडतोड्या, तू का रडतो आहेस? तो म्हणाला, माझी एकच कुऱ्हाड होती, ती सुद्धा नदीत पडली. आता मी काम कसं करू करणार? जलपरी थोड्या वेळाने पाण्यातून एक सोन्याची कुऱ्हाड घेऊन आली आणि विचारलं, ही तुझी कुऱ्हाड आहे का? लाकूडतोड्या म्हणाला, नाही, ही माझी नाही. मग जलपरीने दुसरी चांदीची कुऱ्हाड आणली. तीही त्याने नाकारली.
अखेर जलपरीने त्याची खरी कुऱ्हाड आणली. लाकडी कुऱ्हाड आणली आणि तो आनंदाने ओरडला, "हो, हीच माझी कुऱ्हाड आहे." जलपरी त्याच्या प्रामाणिकपणाने खुश झाली आणि म्हणाली, "तुझी प्रामाणिकता मला खूप आवडली. म्हणून मी तुला तिन्ही कुऱ्हाडी देते. सोन्याची, चांदीची आणि तुझी जुनी कुऱ्हाड सुद्धा." लाकूडतोड्या खूप आनंदी झाला. तो त्या कुऱ्हाड्या घेऊन घरी परतला आणि आयुष्यभर आनंदाने जगला. शिकवण: प्रामाणिकपणा हा नेहमीच मोठा बक्षीस देतो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.